नमस्कार, मी Balaram Patil, N R C school Mohne येथे सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत आहे. आजच्या स्पर्धेसाठी मी शिवमहिम्न स्तोत्रातील दोन श्लोक निवडलेले आहेत. त्यातला पहिला श्लोक आहे त्रयी सांख्यम योगम पशुपतिमत वैष्णवमिती प्रभिन्ने प्रस्थाने परममिदमद पथ्यमितिचः रुचीना वैचित्र्या दृजिकुटिल नाना पथजुषा नुनामेको गम्य त्वमसि पय सामर्णमयुव. आता हा जो श्लोक आहे त्या श्लोकामार्फत पुष्पदंत नावाचा जो शिवाचा उपासक आहे तो सांगत आहे की हे शिवा, तुझ्यापर्यंत पोचण्याचे नाना मार्ग आहेत. जसं शैव मार्ग असेल, वैष्णव मार्ग असेल, सांख्ययोग असेल, कर्मयोग असेल, भक्तियोग असेल, राजयोग असेल, अशा अनेक मार्गांनी तुझ्यापर्यंत पोचता येतं. आणि व्यक्ती तितक्या तितक्या प्रकृती, त्यामुळे जो तो रुचीना वैचित्र्या म्हणजे त्याला जो मार्ग आवडतो त्या रुचीनुसार जो तो तुझ्यापर्यंत पोचण्याचा मार्ग निवडतो. परंतु हे शिवा, ह्या ज्याप्रमाणे सर्व नद्या सरते शेवटी एकाच समुद्राला मिळतात किंवा अनेक नद्यांचं पाणी एकाच समुद्रामध्ये विलीन होतं आणि समुद्रामध्ये आल्यावर त्यांचं स्वतंत्र अस्तित्व शिल्लक राहत नाही, त्याचप्रमाणे हे वेड्या वाकड्या मार्गाने येणारे सर्व उपासक सरते शेवटी तुलाच पोचतात. म्हणजेच काय, थोडक्यात तर सर्वांचं डेस्टिनेशन किंवा गंतव्यस्थान हे शिवशंकरा तूच आहेस. तुला प्राप्त मिळाल्यावर ते स्वतः शिवरूपच होतात. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये गेलेली मिठाची बाहुली, तिचं स्वतंत्र अस्तित्व राहणारच नाही, ती जलरूपच होणार. त्याचप्रमाणे सर्व मार्ग तुलाच येऊन मिळतात. तर या श्लोकाचं वैशिष्ट्य असं म्हणजे अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी शिकागो येथे झालेल्या सर्व धर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी या श्लोकाच्या आधारे जगाला सांगितलं की सर्व धर्मांचा जो गाभा आहे, म्हणजे सर्व धर्म शेव सरते शेवटी एकाच ब्रह्मतत्वापर्यंत पोचतात किंवा तुम्हाला नेऊन ठेवतात. त्यामुळे धर्माधर्माच्या नावाने कलह करण्यात, भांडणं करण्यात कोणताही अर्थ नाही. प्रत्येकाने आपल्या धर्माचा अभिमान बाळगावा, परंतु त्याचबरोबर इतरांच्या धर्मतत्वांचा सुद्धा अभिमान, आदर बाळगावा, स्वीकार करावा, तरच जगामध्ये शांतता व सामंजस्य टिकून राहील.
दुसरा श्लोक आहे महोक्ष खडवांग परशुरजिनम भस्म फणिन कपालम चेतीय तव वरद तंत्रोपकरणम सुरास्ता तामृद्धी दधती तु भवद्भूप्रणहि प्रणिहिता नहि स्वात्मा रामम विषय मृग तृष्णा भ्रमयती. याचा अर्थ जगाला म्हणजे इंद्रादिक देवतांना आपल्या केवळ कृपा कटाक्षाने सर्व प्रकारचे ऐश्वर्य आणि भोग देणारा तू आहेस, परंतु तुझ्याकडे काय आहे तर हातात परशु, त्यानंतर नंदी, वाघाची कातडी, चिताभस्म आणि एका हातात खापर म्हणजे कवटी. म्हणजे जगाला अमंगल वाटावं असा तुझा वेश आहे, परंतु तू सर्वांसाठी मंगलमय आहेस, सर्वांचं मंगल करणारा आहेस. मग असं का? तर जो आत्मारामामध्ये निमग्न आहे त्याला विषयरूपी मृगजळ बाधित करू शकत नाहीत. मग आपण शिवशंकराला महादेव का म्हणतो? कारण त्याने सर्व प्रकारच्या भोगांचा त्याग केलेला आहे. स्वतः विष प्राशन केलं आणि जगाला अमृत दिलं. मग यावरून लक्षात येतं की जर आपल्याला मोठं करायचं व्हायचं असेल जगामध्ये तर आपल्या जीवनात त्याग पण असला पाहिजे. आपल्यासमोर श्रेयस आणि प्रेयस असे दोन मार्ग असतात. काही गोष्टी आपल्याला प्रिय वाटतात पण ती आपल्यासाठी श्रेष्ठ नसतात. मग अशा वेळेला श्रेयसाकडे जर जायचं असेल तर प्रिय गोष्टींचा आपल्याला त्याग करावा लागतो. हे शिवशंकराच्या जीवनातून आपल्याला शिकायला मिळतं. तर पुन्हा एकदा आपण या श्लोकांचं गायन करून थांबूया. त्रयी सांख्यं योगं पशुपतिमत वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमद पथ्यमिति च रुचीना वैचित्र्यादृजकुटिल नानापथजुषां नृणामेको गम्य त्वमसि पयसामर्णमयिव महोष खडवांग परशुरजिन भस्मफणिन कपाल चेतीय तव वरद तंत्रोपकरणं सुरास्ता तामृद्धी ददति तु भवद्भुप्रणिहिता न हि स्वात्मा रामं विषयमृगतृष्णा भ्रमयति. हरि ओम तत्सत्. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.